क्षणभंगूर सुखासाठी त्याची अशी होळी केली तर अखेरीस तेच तुला दुःखाच होईल हरिचिंतनात आणि परमेश्वराला आळवण्यात तू आपलं आयुष्य खर्च केलं तर त्यातच तुझं कल्याण आहे आपण मारी आपण चिमारी उद्धारी आपण पांडुरंग तुम्हाला सत्तुती दे या मला क्षमा करा महाराज दुसऱ्याच्या चिथावणीमुळं दुष्ट हेतून मी आपल्याकडे आले होते पण आपल्या उपदेशाने मला खरी उपरती झाली मी आता आपले पाय सोडून जाणार नाही तर सर किरसुलून झोडून काढेल म्हण जाणार नाही तू एक आपल्यालाच गावाची शिरा टांगली असेल पण आम्ही नाही टांगली तुम्ही काय वाटतील ते का वा मारा झोडपा पण मी काय आता इथून हल्ला चांगलं करतेस गो बाई खरंच मी चांगलं करते बस तुमचं शंभर जन्माचं पुण्य म्हणून तुम्हाला असली प्रतिनिधी